आहे. हा ॲक्च्युली प्राधिकरणाच्या जागेमध्ये इथे काही बऱ्याच लोकांनी, गरीब लोकांनी घरं बांधली. साधारणपणे इथली घरं ही 20,000च्या पुढे घरं असतील असा अंदाज आहे. 20,000च्या पुढे घरं असायची शक्यता आहे या ठिकाणी आणि दाट लोकवस्तीचा भाग आहे. जर ह्या रिंग रोडचा जो प्रस्ताव आहे, म्हणजे हा जो रोड ह्या भागातनं चालला आहे आता, त्यामध्ये बरेच कुटुंब ही बऱ्याच कुटुंबाची इथं घरं पडणार आहेत, म्हणजे ती लोकं अक्षरशः रस्त्यावर येतील. तर ही जर घरं वाचवायची असतील तर याला एक दुसरा पर्याय आहे. या ठिकाणी आत्ता ऑलरेडी प्राधिकरणाने मोकळी केलेला आहे जागा. हा जो बांध दिसतोय या ठिकाणी पूर्णपणे मोकळा केलेला आहे पाट, आणि मोकळा केला असल्यामुळे या काळेवाडी फाट्याच्या बाजूचा हा भाग आहे. या ठिकाणी ते मेट्रोचं स्टेशन दाखवत आहेत. हा मेट्रोचा स्टेशनचा पार्ट आहे. इथपर्यंत ऑलरेडी मेट्रोचं काम झालेलं आहे, म्हणजे त्या मोठ्या रोडचं काम झालेलं आहे. जर हा रोड या काळेवाडी फाट्याचा ब्रिज ज्या ठिकाणी संपतो, या ठिकाणी काळेवाडी फाट्याचा ब्रिज संपतो, हा जो बांध दाखवला आहे त्या ठिकाणी काळेवाडी फाट्याचा ब्रिज संपतोय आणि ह्या ब्रिजपासून म्हणजे ह्या लोकांची घरं बांधायची असेल, शासनाचा पैसा जर वाचवायचा असेल आणि जर चांगला विकास काम करायला असेल, ही घरं अधिकृत शासनाने करावीत, या लोकांची घरं वाचवावीत, हा एकच त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि शासनाचे पैसेही याच्यामध्ये वाचतील ह्या पर्यायाने जर रस्ता केला तर. या ठिकाणी हा जो ॲरो दिसतो इथं स्टेशन होतं आहे मेट्रोचं. या स्टेशनपासून तुम्ही जर हा काळेवाडी फाट्याचा उड्डाण पूल आहे, या उड्डाण पुलावरूनच जर हा रस्ता नेला तर डायरेक्ट हा रस्ता डांगे चौकापर्यंत येतोय. म्हणजे ह्या भागातली घरं वाचतील. म्हणजे ह्या भागामध्ये रस्त्याचं नियोजन करण्यापेक्षा या भागामध्ये ही घरं रेग्युलाइज करून घ्यावीत, त्यांना दंड आकारावा, म्हणजे इथल्या घरं, ही जी घरं आहेत, ही जी प्राधिकरणाच्या रस्त्यामध्ये आडवी येत आहेत ती वाचतील. आणि पहिली गोष्ट की एवढी घरं पाडणार याच्यामध्ये मालमत्तेचं नुकसानच होणार आहे. म्हणजे सरकारी तसं पाहायला गेलं तर इनडायरेक्टली सरकारचेच पैसे त्याच्यामध्ये नुकसान होणार आहे. आणि डबल रोड करण्यापेक्षा ऑलरेडी हाच रस्ता तुम्ही काळेवाडी फाट्यावरून जर डांगे चौकापर्यंत घेतला तर डांगे चौकाच्या पुढे शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याच्या बाजूने आणखीन एक प्रपोज रोड आहे, त्याच रस्त्याला जर तुम्ही मोठा केलात आणि हा मेट्रोचा रोड आणि ऑलरेडी हा प्रपोज रोड, म्हणजे इथे डांगे चौकाचा ब्रिज संपतोय, ब्रिज संपल्यानंतर जर या डेअरी फार्ममधनं, म्हणजे डेअरी फार्म म्हणजे हा शासनाचीच जागा आहे, या शासनाच्या जागेमधनं जर हा रोड घेतला तर या पवना नदीवरती एकच ब्रिज टाकायला लागेल. जर तो मेट्रोचा रोड घेतला तर तिकडनं सेपरेट रोड करायला लागेल, सेपरेट ब्रिज टाकायला लागेल, सेपरेट खर्च होईल. त्यापेक्षा या ठिकाणी तुम्ही एकच ब्रिज टाकू शकता आणि हा रोड वाईल्ड पाहिजे तेवढा करू शकता, कारण ही सगळी मोकळी जागा आहे, एवढ्या भागात सगळी मोकळी जागा आहे, ही शासनाची जागा आहे. तिथनं पुढं गेलं नदी.